नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, infinityacademyच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनस्वी स्वागत करतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्याचं जे काय परिवहन महामंडळ आहे, परिवहन महामंडळाचे जे काय मंत्री आहेत श्रीयुत सरनाईक साहेब यांनी काल परवा दिवशी ST महामंडळामध्ये 17,000हून अधिक रिक्त पदांची भरती करण्याचं एक निवेदन या ठिकाणी काढलं आणि त्यावरून आपल्याला आता लक्षात आलेलं आहे की ST महामंडळामध्ये भरघोस पदांची भरती या ठिकाणी होणार आहे. वेगवेगळी पदे असणार आहेत विद्यार्थी मित्रांनो, ठराविकच पदावरती ही भरती होणार नाही. त्यामुळं प्रत्येक क्षेत्रातील, मग ते मेकॅनिकल इंजिनिअरिंग असतील, त्यानंतर इतर टायपिंग सर्टिफिकेट झालेले विद्यार्थी असतील, 10वी 12वी पास विद्यार्थी असतील, अशा सर्व विद्यार्थ्यांना ही एक सुवर्ण संधी या ठिकाणी महाराष्ट्र शासनाकडून मिळणार आहे. बघा आता विद्यार्थी मित्रांनो, मग तुम्हाला या भरती करता अर्ज करण्यासाठी तुम्ही चालक असाल, चालकसाठी अर्ज कराल, वाहकसाठी अर्ज कराल, तर तुम्हाला जो काय बॅच बिल्ला असतो तो बॅच बिल्ला काढण्यासाठी जी काय प्रोसेस असते, कागदपत्रे काय असतात, वयोमर्यादा काय असते आणि इतर काय महत्त्वाचे टिप्स या ठिकाणी आजच्या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा आणि आपल्या जवळच्या विद्यार्थी मित्रास किंवा जवळच्या मित्रास पाठवायला विसरू नका. बघा विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ ST महामंडळाची ही काय भरती आहे आणि बॅच बिल्ला कसा काढणार आहोत त्याबद्दल एक आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, आमच्या infinityacademyच्या प्लॅटफॉर्मवरती तुम्हाला अभ्यास करण्यासाठी मी काय बॅच सांगतो, महत्त्वाचे बॅच आहेत, माफक दरामध्ये आपल्यासाठी त्या उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्या सुवर्णसंधीचा फायदा आपण घ्यावा असं मला वाटतं. बघा आता ही काय ST महामंडळाची भरती असेल, त्याची परीक्षेची पद्धत किंवा ते स्वरूप, हा जो काय कॉमन सिलेबस आहे त्या कॉमन सिलेबसवरती आपल्याला उपयुक्त अशी बॅच आहे. सर्व सरळ सेवा आणि महानगरपालिका भरती या नावानं आपण infinityacademyच्या ॲप्लिकेशनमध्ये त्या ॲपमध्ये ती बॅच आपण दिलेली आहे आणि ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच आहे. मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान आणि अंकगणित बुद्धिमत्ता या बेसवरती, या कॉमन सिलेबसवरती ही बॅच आहे. 1 वर्षाची व्हॅलिडिटी आहे. फक्त आणि फक्त 2499 रुपयाची बॅच फक्त आणि फक्त विद्यार्थी मित्रांनो आपल्यासाठी 999 रुपयामध्ये दिलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला काय भेटणार आहे, आम्ही अनलिमिटेड वॉच टाइम आहे. बघा 1 वर्षाची व्हॅलिडिटी, तुम्ही प्रत्येक व्हिडिओ कितीही वेळा बघू शकता. त्यानंतर PDF notes आहेत आणि 100+ टेस्ट आपल्याला उपलब्ध होणार आहेत. त्यानंतर मित्रांनो, नुकतीच मागच्या काही दिवसापूर्वी धर्मदाय आयुक्तालयाची भरती या ठिकाणी निघालेली आहे आणि जो काही धर्मदाय आयुक्तालयाची पेपर आहे तो जो काही सिलेबस आहे त्या कॉमन सिलेबसवरती बघा हुबेहूब त्या सिलेबसवरती TCS पॅटर्ननुसार आपण या ठिकाणी ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच सुद्धा अनाऊन्स केलेला आहे. 1 वर्षाची व्हॅलिडिटी आहे आणि अनलिमिटेड वॉच टाइम आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, त्यामध्ये तज्ज्ञ आणि नामवंत शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली TCS pattern full focus केलेला आहे. 100+ टेस्ट आणि PDF notes तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. आता ह्या बॅच घेण्यासाठी आपण काय करायचं आहे, infinityacademyचं ॲप्लिकेशन आहे ते ॲप्लिकेशन तुम्ही डाउनलोड करा. त्याच्यामध्ये या नावाने बघा सर्व सरळसेवा महानगरपालिका भरती या नावाने एक बॅच असेल आणि धर्मदाय आयुक्तालय भरती 2025 या नावाने एक बॅच असेल. तुम्ही कोणतेही बॅच घ्या, 999 रुपयामध्ये आपल्याला विद्यार्थ्यांना आपण उपलब्ध करून दिलेली आहे. बघा या सुवर्ण संधीचा फायदा घ्या आणि अभ्यास करा. ठीक आहे, महत्त्वाच्या मुद्द्याकडे जाऊया आपण. बॅच बिल्ला म्हणजे काय असतो विद्यार्थी मित्रांनो, तर बघा बॅच बिल्ला जो आपण ST महामंडळामध्ये आपल्याला जर नोकरी मिळवायची असेल तर आपल्याकडे सर्वात अगोदर बॅच बिल्ला असणं आवश्यक आहे. तो बॅच बिल्ला म्हणजे काय, तर अधिकृत तो गव्हर्नमेंटने दिलेला एक तो परवाना आहे. बघा अधिकृत परवाना आहे की त्यांच्या देखरेखीखाली तो अधिकृत परवाना मानला जातो, जो फक्त प्रशिक्षित नाही तर पात्र आणि चालक वाहकांनाच दिला जातो. तुम्हाला जर गाडी चालवायची असेल तर ते चेक करून घेतात. वाहक व्हायचा असेल म्हणजे कंडक्टर आणि चालक म्हणजे ड्रायव्हर आणि कंडक्टर या दोघांसाठी सुद्धा तो बॅच बिल्ला दिला जातो. आणि तुम्हाला त्याच्यासाठी ST महामंडळामध्ये भरती व्हायची असेल या दोन्ही पदावरती तर तुमच्याकडे 100% बॅच बिल्ला असणं आवश्यक आहे, त्याशिवाय तुम्हाला भरती होता येत नाही. बघा आता सार्वजनिक प्रवासी वाहन चालवण्यासाठी किंवा कंडक्टर म्हणून काम करण्यासाठी कायदेशीर दृष्ट्या तुम्हाला बॅच बिल्ला तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. बघा आता विद्यार्थी मित्रांनो, तुमच्याकडे प्रवासी वाहन, तुम्ही एखादी रिक्षा असेल तुमच्याकडे किंवा इतर तुम्ही काय म्हणजे प्रवासी वाहन, प्रवासी घेऊन जाणारं वाहन तुम्ही चालवत असाल, तुमच्याकडे बॅच बिल्ला असणं आवश्यक आहे. त्याशिवाय तुम्हाला त्या ठिकाणी ते कायदेशीरदृष्ट्या समजलं जाणार नाही. मग कायदेशीरदृष्ट्या तुम्हाला हे चालवण्यासाठी तुमच्याकडे काय असणं आवश्यक आहे, तर बॅच बिल्ला तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्याकरता विद्यार्थी मित्रांनो बॅच बिल्ला कसा काढायचा, डॉक्युमेंट काय लागणार ते आपण पुढील भागात बघूया. बघा आता बॅच बिल्ला काढण्यासाठी बघा चालक पात्रता काय आहे बॅच बिल्ला काढण्यासाठी, चालक जो आहे चालक बघा चालक आणि कंडक्टरसाठी बॅच बिल्ला काढण्यासाठी तुमची वयोमर्यादा या ठिकाणी चालकसाठी 20 वर्ष असणं आवश्यक आहे. 20 वर्ष झाल्यानंतर तुम्हाला बॅच बिल्ला त्या ठिकाणी निघतो. त्यानंतर म्हणजे हेवी लायसन, पूर्ण भारी परवाना, हेवी लायसन, हेवी. त्यानंतर बघा तुमच्याकडे गाडी चालवण्याचा 1 ते 2 वर्षाचा अनुभव असणं आवश्यक आहे. त्यानंतर वैद्यकीय फिटनेस, तुम्ही शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त आहात का. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी काय तपासल्या जातात, तुमचे कान व्यवस्थित तुम्हाला ऐकू येत आहे का ते बघितले जातं आणि तुमची दूरदृष्टी कशा प्रकारची आहे ती दूरदृष्टी या ठिकाणी चेक केली जाते. वैद्यकीय फिटनेसमध्ये या दोन गोष्टी सगळ्यात महत्त्वाच्या आहेत. बाकी शरीर तंदुरुस्त वगैरे असणं ह्या गोष्टी तर लागतातच, पण बारकाईने बघितल्या जाणाऱ्या दोन गोष्टी आहेत, तुमची दृष्टी आणि तुमचे कान. ओके, त्यानंतर बघा कंडक्टरसाठी तुम्हाला वय वर्ष 20 लागतंय आणि 10वी पास, काही ठिकाणी 12वी पण दिलेलं आहे, पण 10वी पास जरी असेल तरी चालते. ओके, त्यानंतर तुमचं वैद्यकीय फिटनेस, तुमचे कान, डोळे आणि तुमची शारीरिकदृष्ट्या पात्रता कशी आहे ती या ठिकाणी चेक केली जाते. बघा, त्यानंतर सेक आणि LPS या ठिकाणी तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. बघा, आता ही झाली पात्रता. या पात्रतेमध्ये तुम्हाला काय सांगितले, वय सांगितले, तुमचं शिक्षण सांगितले. आता चालकसाठी 7वी ते 10वी पर्यंत तुम्ही उत्तीर्ण असावं, बघा अशी अट असेल. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, पुढे जाऊया आपण. आवश्यक जे काय कागदपत्रे आहेत बॅच बिल्ला काढण्यासाठी. आता बघा, आधार कार्ड हे भारतातील प्रत्येक रहिवाशाकडे असणं आवश्यक आहे. टोटल म्हणजे एकही त्याच्यातनं सुटता कामा नये. हा तुमचा ओळख क्रमांक आहे आधार कार्ड म्हणजे. पॅन कार्ड आणि आधार कार्ड ही कुठल्याही डिपार्टमेंटला जा, कुठल्याही शासकीय कामासाठी जा, तुमच्याकडे हे कागदपत्र आता चेक केले जातात. किंबहुना काही ठिकाणी जरी तुमचं पॅन कार्ड चेक नाही केलं तरी आधार कार्ड या ठिकाणी चेक केलं जातं. बघा, त्यामुळं आधार कार्ड तुमचं असणं आवश्यक आहे. आता परिपूर्ण आधार कार्ड असणं आवश्यक आहे. परिपूर्ण ह्याकरता सांगतोय, तुमचा जो तुम्ही वापरत असलेला मोबाईल नंबर जो आहे तो मोबाईल नंबर त्या आधार कार्डशी लिंक असणं आत्ताच्या सध्याच्या काळाची खूप गरज आहे. तुम्ही ज्या ठिकाणी एखाद्या शासकीय कामाचा लाभ घेत असाल किंवा शासकीय एखादं काम असेल त्यासाठी तुम्ही अर्ज करत असाल तर तुमचे OTP वगैरे जे येतात ना, ज्या मोबाईल नंबरवरती येणार आहात तो OTP येत असतो, तो मोबाईल नंबर आधार कार्डशी लिंक असणं खूप गरजेचं आहे. बघा, आता त्याकरता तुम्हाला आधार कार्ड ओळख आणि पत्ता पुरावासाठी सगळ्यात महत्त्वाचं मानलं जाणार आहे. त्यानंतर तुमचा जन्मदाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला. बघा, ह्याच्यावरून तुम्हाला तुमचं वय वगैरे सगळ्या गोष्टी बघितल्या जातात. शाळा सोडल्याचा दाखला, त्यानंतर ड्रायव्हिंग लायसन, ड्रायव्हरसाठी ड्रायव्हिंग लायसन लागतंय, ड्रायव्हिंग लायसन काढून घ्या. ड्रायव्हिंग लायसन आता तुम्हाला मला वाटतं एक तुम्ही जर स्वतः फी जरी भरली, तुम्ही डायरेक्ट ऑनलाईन प्रोसेस केली तरी निघू शकतं किंवा एजंट मार्फत सुद्धा ते ड्रायव्हिंग लायसन निघतं. बघा, त्यानंतर वैद्यकीय प्रमाणपत्र. आता वैद्यकीय प्रमाणपत्र आपण कुठे काढतो? बघा, शासकीय दवाखाना असतो, शासकीय दवाखाना किमान MBBS असलेला पात्र डॉक्टर असतो त्या PHC मधून. बघा, प्राथमिक आरोग्य केंद्र असेल ग्रामीण भागामध्ये, अशा डॉक्टरांचं सुद्धा त्या ठिकाणी वैद्यकीय प्रमाणपत्र चालतं. बघा, शासकीय दवाखाना असतो, प्राथमिक आरोग्य केंद्र म्हणतात त्याला, 4-5 गावांचं गट मिळून एखादं प्राथमिक आरोग्य केंद्र असतं ग्रामीण भागामध्ये, त्या ठिकाणी जाऊन जरी तुम्ही काढला तरी काय अडचण नाही. तालुक्याच्या ठिकाणी असतं त्या ठिकाणी काढलं तरी काय अडचण नाही. बघा, तर ते वैद्यकीय प्रमाणपत्र गव्हर्नमेंट डॉक्टरकडूनच पाहिजेत, सगळ्यात महत्त्वाचं. त्याकरता तुम्हाला हे ठिकाण मी या ठिकाणी सांगतो आहे. बघा, त्यानंतर चारित्र्य प्रमाणपत्र म्हणजेच पोलीस स्टेशनकडून या ठिकाणी हे चारित्र्य प्रमाणपत्र मिळत असते. तुम्ही तुमची परिस्थिती कशा पद्धतीने ग्रामीण भागामध्ये आहे, तुमची वर्तणूक कशी आहे, योग्य आहे का नाही, हे त्या ठिकाणी चेक केलं जातं. त्यानंतर SEC म्हणजे काय, सॉल्व्हन्सी एम्प्लॉयमेंट सर्टिफिकेट म्हणतो आपण त्याला, हे तहसीलकडून मिळतं, त्या तहसीलकडून ते तुम्ही काढावं. त्यानंतर LPSA म्हणजे स्थानिक पोलीस स्टेशनकडून प्रमाणीकरण फॉर्म असतो, तो फॉर्म या ठिकाणी भरून द्यावा लागतो. आणि ही जी काय वरील कागदपत्र आहेत ती RTO मध्ये जमा करावी लागतात आणि RTO मध्ये ती फॉर्म ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर ही डॉक्युमेंट जमा करावी लागतात. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी ती प्रोसेस जो बॅच बिल्ला काढण्याची ती चालू होते. बघा आता त्यानंतर अर्ज कसा करायचा की जी काय तुम्हाला डॉक्युमेंट सांगितले ते सगळे डॉक्युमेंट तुम्ही त्या ठिकाणी झेरॉक्स काढून घ्या, तुमच्याकडे ओरिजिनल पण असू द्या. त्यानंतर SC फॉर्मसाठी तहसील कार्यालयात जा, तो तहसीलमधून तो फॉर्म घ्या, भरून द्या. आणि LPSA form RTO ऑफिसमध्ये मिळतो, तो त्या ठिकाणी भरून द्यायचा आहे. आणि हे सर्व फॉर्म भरून RTO मध्ये जमा करायचे आणि ती मागील जे काय डॉक्युमेंट सांगितले ते डॉक्युमेंट त्या ठिकाणी जमा करायचे. आणि वैद्यकीय चाचणी पूर्ण केल्यानंतर ते एक प्रमाणपत्र त्या ठिकाणी सादर करायचे. आणि हे जे काय ऑनलाईन फॉर्म आहे आणि हे डॉक्युमेंट जमा केल्यानंतर ऑनलाईन फॉर्म भरून ते <coughs> डॉक्युमेंट जमा केल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला बॅच बिल्ला मिळतो. आता यानंतर वेळ काय आहे तर बघा, जास्तीत जास्त 5 ते 7 दिवसात कार्यदिवस त्या ठिकाणी त्यांनी बॅच बिल्ला देण्यासाठी RTO कडून दिलेले आहेत, त्या दिवसात मिळत असतो. पण RTO कडे जर जास्त कामाचा लोड जर असेल तर त्या ठिकाणी याच्यामध्ये बदल पण होऊ शकतो. बघा आता सगळ्यात महत्त्वाचं गव्हर्नमेंटचं जे काय शुल्क आहे ते 450 ते 600 रुपयापर्यंत बॅच बिल्ला काढण्यासाठी आहे. परंतु तुम्ही एजंट मार्फत जर गेला तर तुम्हाला सांगतो 2.5 ते 3-4 हजारापर्यंत तुम्हाला त्या ठिकाणी रक्कम त्या ठिकाणी घेतली जाते. बघा जर तुम्ही स्वतः केली तर तुमची थोडी धावपळ होईल, त्रास होईल, पण एवढ्यात निघेल. जर तुम्ही एजंट मार्फत दिलं तर तुम्हाला एवढी रक्कम या ठिकाणी भरावी लागेल. त्यानंतर मित्रांनो महत्त्वाच्या बाबी मी सांगतो. बॅच बिल्ला म्हणजे तुमचा कायदेशीर परवाना आहे, कायदेशीर परवाना आहे हे लक्षात असू द्या, हा शब्द खूप महत्त्वाचा आहे या ठिकाणी. त्यानंतर सार्वजनिक वाहतुकीमध्ये नोकरीसाठी आवश्यक असणारा हा बॅच बिल्ला आहे. बघा नोकरीसाठी जर तुम्हाला गव्हर्नमेंट जॉब असं मिळवायचा असेल तर बॅच बिल्ला तुमच्याकडे आवश्यक असतो. आता प्रायव्हेट सेक्टरला तुम्ही स्वतःचं वाहन असेल तर तुमच्याकडे बॅच बिल्ला नसेल तरी चालतं. आता भरपूर लोक या ठिकाणी अशा पद्धतीने तर चालतातच, त्यामुळे ते काय त्या महत्त्वाची बाब नाही. पण वेळेत काढा म्हणजे संधी गमावणार नाहीत असं मला म्हणायचं आहे. कारण तुम्हाला जर आता ही संधी गमवायची नसेल, ST महामंडळामध्ये नोकरी मिळवायची असेल तर लवकरात लवकर पहिला बॅच बिल्ला काढून घ्या, त्यानंतरच बाकीचे पुढचे प्रोसेस तुम्हाला करून घ्या, कारण कमी जास्त वेळ लागू शकतो. आणि सध्या आता 2 तारखेला लगेचच निविदा निघणार आहे भरतीची, त्यामुळं तुम्हाला बॅच बिल्ला लवकरात लवकर काढून घ्यावा म्हणूनच मी हा व्हिडिओ तातडीने या ठिकाणी बनवलाय. बॅच बिल्ला काढला म्हणजे तुम्हाला शासकीय नोकरी मिळाली, जॉब मिळाला असं होत नाही. त्यासाठी तुम्हाला अहोरात्र प्रयत्न करावे लागतील, तुम्हाला अभ्यास करावा लागेल, परीक्षा द्यावी लागेल, तरच तुम्हाला त्या ठिकाणी नोकरी मिळू शकते. बॅच बिल्ला काढली म्हणजे तुम्हाला नोकरी मिळाली असं नाही, तर ह्या महत्त्वाच्या बाबी आहेत. तुम्ही लवकरात लवकर या ठिकाणी बॅच बिल्ला काढा. तुम्हाला जेवढी होता होईल तेवढी माहिती सपोर्ट आमच्याकडून असणार आहे. तुम्हाला गव्हर्नमेंट जॉब मिळेपर्यंत आम्ही तुमच्याशी खंबीरपणे सोबत आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रयत्न करा, प्रयत्न आणि ते परमेश्वर असं म्हटलं जातं, प्रयत्नाशिवाय काही मिळत नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, मी या ठिकाणी पूर्णविराम देतो. भेटूया पुढील नोटिफिकेशनमध्ये, अपडेटमध्ये. तुर्तास धन्यवाद.